पोलीस ठाणे पुन्हा जिल्ह्यात नंबर वन सहाय्यक पोलीस, पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या कामगिरीचा जिल्हा गोलबाला गुन्हे आढावा बैठकीत दहिवडी पोलीस स्टेशनला एकूण पाच अवॉर्ड दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या आदर्श व उत्कृष्ट कामगिरीमुळे दहिवडी पोलीस ठाणे पुन्हा एकदा जिल्ह्यात नंबर वन बनलाय पाच पुरस्कार असे सर्वोत्कृष्ट नॉन बेलेबल वॉरंट बजावणी पुरस्कार डिसेंबर दोन सर्वोत्कृष्ट नॉन बेलेबल वॉरंटी बैजावनी पुरस्कार जानेवारी दोन हजार चौबीस सर्वोत्कृष्ट महिला पददर्शी प्रकल्प पुरस्कार जानेवारी दोन हजार चौबीस सर्वोत्कृष्ट महिला पददर्शी प्रकल्प पुरस्कार संपूर्ण सन दोन हजार तेवीस बेस्ट डिटेक्शन इन आंधळी डबल मर्डर केस हे पाच पुरस्कार माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांच्या हस्ते देण्यात आले सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे दहिवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारचा गुन्हा घडला तर स्वतःहून लक्ष घालून त्या गुन्ह्याचा जोपर्यंत छडा लागत नाही तोपर्यंत कधीही शांत बसत नाही आणि कर्मचाऱ्यांना देखील शांत बसू देत नाहीत त्यांच्या कारकिर्दीमध्ये आतापर्यंत दहिवडी पोलीस ठाणे हद्दीतील अनेक मोठमोठे गुन्हे उघडकीस आणून आरोपींना तात्काळ अटक करण्यात त्यांना यश आलाय दहिवडी पोलीस ठाणे परिसरात शांतता व सुव्यवस्था राखण्यात त्यांना मोठा यश आलाय या अगोदर दहिवडी शहरामध्ये अनेक गुंडांचे टोळके असायचे परंतु या गुंडांना चांगला धडा शिकवत अनेकदा जेलची हवा देखील खायला लावली आहे अवैध दारू विक्री करण्यावर मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करण्यात आला दहिवडी कॉलेज दहिवडी येथे तीन हजार युवती शिक्षणासाठी खेडेगावावरून येत असतात मात्र या विद्यार्थ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी त्यांनी एक पथक देखील नेमलंय या पथकाच्या माध्यमातून अनेक रोड रोमिओ व टपोरगिरी करणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत अशा सर्व कामगिरीमुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचा सातारा जिल्ह्यामध्ये बोलबाला आहे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना देखील कामाच्या योग्य सूचना करत पाच पुरस्कार मिळवण्यात त्यांना यश आलंय सदरचे पास पुरस्कार मिळवून देण्यामध्ये दे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे पोलीस हवालदार विशाल वाघमारे महिला पोलीस नाईक नीलम रासकर यांचं योगदान या सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांचे सातारा जिल्ह्यातून अभिनंदन केलं जात आहे मानदेशी आवाज साठी एकनाथ वाघभोरे